लाईव्ह तुमच्या विश्वासाचा शेतकऱ्यांच्या आंदोलनात्मक भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हणेगाव ते देगलूर अशी पदयात्रा आज मोठ्या उत्साहात व जोशात काढण्यात आली या पदयात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचा आवाज बुलंद करण्यात आला या पदयात्रेत शिवसेनेचे नांदेड जिल्हा सहसंपर्क प्रमुख माननीय दयालगिरी साहेब हे प्रमुख उपस्थित होते शिवसेना तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना प्रमुख महेश पाटील साहेब यांच्या आदेशानुसार ही पदयात्रा हनेगाव पासून ते देगनूरपर्यंत सुरू झाली आहे पदयात्रेत सहभागी झालेले मान्यवर व कार्यकर्ते पुरुषोत्तम अनासापुरे दिलीप इनामदार प्रवीण इनामदार शंकर पाटील भागवत पाटील सोमूरकर युवासेना तालुका समन्वयक बालाजी चोपडे डॉ विजय धुमाळे बाबुराव पाटील खुतमापुरकर मानाजी लोळे इरेड्डी मध्ये दिलीप बंदखडके हजुसे चमकुडे मुजुसे चमकुडे विवेक पडकटवार फारूक पटेल मच्छिंद्र गवहाले कैलास येसगे संभाजी ब्रिगेडचे जेजेराव पाटील किशोर आडेकर उमाकांत पचंगले माधव फारूक सर वसंत आडेकर बिलाल मुजावर भगवान काळे श्रीराम पाटील सद्दाम दावनगिरकर प्रसन्नजीत दावनगिरकर तसेच महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी शेतकरी व शिवसेनेक मोठ्या संख्येने सहभागी झाले बालाजी पासू त्यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांच्या सर्व माफीसाठी आज खाणेगाव ते बेंगलूर ही पदयात्रा आयोजित केली होती काल समजा काही मला बालाजी पाटल्याच्या सोनाचे साहेब तुम्हाला यावा लागते तर मी म्हणलो मी यशो पदयात्रा चालू सगळं चालू पण मला वाटतं हे उत्तर नालायक ना सरकार आहे त्यांनी आश्वासन देतात पण पूर्णता करत नाही जसेच एकाना महेश फटाकर चर्चा पण केली त्यांनी कर्जमाफीचा निर्णय शिल्ल्या परिस्थिती अगोदर घेण्यासाठी आमच्या हालचाल चालू आहे पण त्याच्यामध्ये सर कर्जमाफी नाही ज्याच्या घरी मोटरसायकल आहे ज्याच्या घरी कार आहे त्यांना कर्जमाफी नाही असं कर्च नियोजन चालू आहे तर आपण या महेश पाटलांना आणि बालाजी पटना सांगतो की हे एक कर्च झालं आपलं तर या सरकारमध्ये एका विधानसभा मतदारसंघामध्ये जर हे आंदोलन फेटवायचं असेल तर यांच्या आमदाराला इथं फिरू देऊ नका कोणत्याही गावात त्याला प्रवेश देऊ देऊ नका जेव्हा याची झळ त्या आमदाराला पोहचेल आणि तो आमदार जाऊन जेव्हा फडणवीस चाभरेल साहेब तुम्ही आश्वासन दिलं लोकांनी आम्हाला मतदान केलंय पण आपण मतदारांपासून फिटून जालो म्हणून लोक आम्हाला फिरू देत नाहीत म्हणून तुम्ही इथं आमदाराला जावबंदी करा উক আন এটা পেক্ষা মোটা আনসার কোড সকি ভেতর যা প্রসঙ্গীত জো সঙ্গতো জয় হিন্দি